भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला सोयाबीन चॉप्सची भुर्जी. चला तर मग इथं सोयाबीन ते भिजत घातले होते दोन तास, ते कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि आता ते त्याचं पाणी नितळून ना मिक्सरला एकच राऊंड फिरवायचं, जास्त नाही फिरवायचं आणि असा भुगा तयार होतो. आणि कढईमध्ये तेल घालून घेऊ एक पळीभर, जास्त पण नाही घालायचं. मग पोह्यात चमचा ना चार ते पाच चमचे फक्त तेल घातलेले आहे त्याच्यामध्ये. मोठा एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता घालून घेऊ मिरची आणि हे कच्चेपणा जाऊपर्यंत हा परतून घ्यायचा. एकदम मस्त पौष्टिक भुर्जी तयार होते. दहा दहा मिनटात आपली तयार होते गरमागरम आणि तुम्ही ओळखणार देखील नाही अंड्याची आहे की सोयाबीनची आहे. थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊ, गरम मसाला अर्धा चमचा आणि एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे, तो फक्त कलरच असतो, तिखट नसतं. अर्धा चमचा हळद घालून घेऊ, थोडीशी साखर, चिमटभर साखर घालून घेऊ, कारण साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू. आणि आपला आता हे कांदा वगैरे सगळे मसाला भाजलेला आहे तेलामध्ये चांगला, त्याच्यामध्ये जो भुगा होता ना केलेला मिक्सरमधला तो घालून घ्यायचा आणि अर्धा सेकंदभर त्याच्यावर झाकण ठेवायचं, लगेच काढायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही याला, कारण हे भिजलेलं असल्यामुळं ना पटकन तयार होतो आणि व तुम्ही ओळखणार देखील नाही की हा सोयाबीनची भुर्जी आहे. मस्त लागते, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. चवीनुसार आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि भाजीला काय नसेल ना तर आयत्या वेळेस हा पदार्थ तुम्ही करू शकता आणि पटकन होतो. थोडासा टोमॅटो पण घालून घेऊ. टोमॅटो हवं तर तुम्ही कांद्याबरोबर सुद्धा भाजू शकता, पण ते फार असं ओलसर होतं आहे म्हणून मी शेवटी वापरलेलं आहे आणि दिसायला पण छान दिसतं ते. आणि आता आपला हलका फुलका फुगलेला फुलका तयार झालेले, त्याच्याबरोबर मस्त भुर्जी खायची. चला तर मग काढून घेऊ ताटामध्ये भुर्जी आपली गरमागरम तयार झालेली. किती पटकन झाली आणि दिसायला तर भन्नाटच भुर्जी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हलका फुलका आपण जो फुलका तयार केला होता ना तो ठेवून देऊ याच्यामध्ये आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरशिवाय काही मजा नाही. आणि गरमागरम आपली भुर्जी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि मला कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.